अरे बोलना पड़ेगा. अरे जय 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 भीम. एकच साहेब, एकच साहेब.
रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आम्ही आलेलो आहेत. सर्व आपल्या माया बहिणींचा उद्रेक या ठिकाणी दिसत आहे. शहरातील सर्व बांधव भगिनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आलेले आहेत. अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आज परभणीच्या इतिहासामध्ये घडलेली आहे. एक मनुवादी विकृतीचा नराधम याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ तोडफोड केलेली आहे. सर्व बांधव, सर्व भगिनी आज इथे जमलेल्या आहेत. अत्यंत रोषाचे वातावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी झालेले आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या नराधमास होईल तेवढी कठोर शिक्षा देण्यात यावी.
अरे बार बाबा करायचं काय? करायचं काय? बार बाबा करायचं काय?
जय दाजी. काय ना दाजी बस. अगदी काही मिनिटांमध्ये सर्व रस्ते शहराचे बंद झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी चौफेर रस्ता बंद झालेला आहे. आम्ही इथे आता थांबलेलो आहोत. सर्व महिला मंडळ ऐन रस्त्यावर इथं बसलेला आहे.
या घटनेचा सर्व स्तरातून जाहीर निषेध होत आहे. या घटनेचा सर्व स्तरातून जाहीर निषेध होत आहे. सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या परिसरामध्ये उपस्थित आहेत. परभणीच्या इतिहासातील सर्वात लाजिरवाणी घटना आज या परभणी शहरामध्ये घडलेली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. नक्कीच कॅमेरा समोर येताल आणि आपल्याला त्या नराधमास धडा शिकवायचा आहे. माझ्या समेत संदीप सावंत सर, रवि भाऊ गवारे,
एक व्हिडिओ काढू ना.
हमारे
कैसे हो अनवर भाई?
अनवर भाई भी हमारे साथ में है.
मैं भी तुम्हारे साथ हूँ सर.
ही घटना घडायची नव्हती. एकदम लाजिरवाणी गोष्ट या परभणी शहरामध्ये आज घडलेली आहे. सर्व स्तरातून या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी आज ही जी घटना घडलेली आहे, अत्यंत निंदनीय हा प्रकार घडलेला आहे. या नराधमास कठोर ते कठोर कारवाई करावी आणि सर्व परिसर हा शांत झालेला आहे. रहदारी बंद आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम. काय ना, सर्व स्तरातून या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. काय म्हणले?
बस से आ रहा मैं.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, यापुढील अशा घटना घडू नये, यापुढील अशा घटना घडू नये यासाठी येथे तात्काळ एक पोलीस चौकीची मागणी करण्यात येणार आहे. आमचे मित्र टाकळीचे युवा कार्यकर्ते आकाश मुंडे हे पण इथे आलेले आहेत. टाकळी येऊन ते आपल्या मित्रपरिवारासह आज इथे आलेले आहेत. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी आज आपण इथे पाहत आहोत. हा परिसर अत्यंत
वो सर आओ ना, फोटो लेना.
चलो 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 हम्म.
मैं कैसे लेता तुम्हारे को सर सेंड करता हूँ. हाँ, इधर से लेना, इधर से इधर आती थी.
नहीं नहीं, ऐसा आएंगे ऐसे नहीं.
हाँ, ऐसा लो. आओ सर.
झालं बंद. हा, एकदा एकदा घेऊ ना व्हिडिओ, एक व्हिडिओ घ्यायचा आवाज आणि नारे देतो ना मी बरोबर.
काय चालू चालू आहे ना.
मैं मेरी बात सुनो ना,
हाँ
हम थोड़ा मैं नारे लेता, एक वीडियो निकाल.
हाँ हाँ, निकाल लेता हूँ.
या सर, या.
हो या या इकडं. काय झालं रे?
आज वर्दीवर उद्या
ले त्याला काय म्हणू नका रे, चलू दे
द्यायला काय
चलू द्या. ते काय आपलं संरक्षण करायसाठी आहेत ते. त्याला काय नाही, आपला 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 निषेध व्यक्त करायचा आपल्याला. इथं पोलीसवाले सहकार्य करायला आपल्याला. एवढं काय त्याचं काय, सगळी ट्रॅफिक बंद झाली, सगळा विषय बंद झाला आहे, उगा कशाला करायचं?
सर इकडे अनवर भाई, वो लाईट चालू करतो, लाईट.
सगळं बंद आहे, सगळं बंद आहे.
सर ताई थोडं थोडं अनोर कुठे?
हम्म
अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 जय.
जय असो.
जब तक सूरज चांद रहेंगे तेरा नाम रहेगा. पळून गेले बाराचे आले महाराजे.
पळून गेले बाराचे.
अरे काय उतरले महाराजे, पळून गेले बाराचे.
ओरिजिनल आहे आपण.
अरे चौकात आले महाराजे,
पूर्ण बाहेर दे.
चौकात आले महाराजे.
बाराचे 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 गेले पळून. हो, आम्ही त्रास देतो बारा.
आरोपीला फाशी.
अत्यंत रोष व्यक्त होत आहे इथे. सर्व माता भगिनी आपल्या इथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी बसलेल्या आहेत.
जोरात बोला, आपला आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बोला रे बोला, जोर से बोला.
विजय असो. जय जय भीम.
अरे आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. अरे शांत बस ना. जय भीम, जय भीम,
अरे बोलना पडेगा.
जय भीम,
ध्वजाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, संविधानाचा.
विजय असो.
अरे बोला ना रे, नाही का तोंडामध्ये बोला ना. अरे बोलो रे बोलो, अरे जोर से बोलो, ताकद से बोलो.
जय भीम, जय भीम.
अरे जातीवाद्याचं करायचं काय?
खाली मुंडक वरी पाय.
अरे बोलो जब तक सूरज चांद रहेगा
जय भीम. बाबा तेरा नाम रहेगा.
भारतीय संविधानात
विजय असो.
अरे आरोपीला फाशी, अरे आरोपीला फाशी. जातीवाद्याचं करायचं काय?
वरती पाय.
जातीवाद्याचं करायचं काय?
पोलीस प्रशासनाने आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे. जवळपास सर्व रस्ते बंद केलेले आहेत. कुठलेही वाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारून चौरस्त्याने जाताना दिसत नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाचे मनस्वी आभार. सर्व रस्ता पोलीस प्रशासनाने इथे बंद केलेला आहे. कोणत्याही प्रकारचे वाहन या शे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारून जाताना दिसत नाही. सर्व प्रशासनाने भरपूर आपल्याला मदत केलेली आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. टाइम काय झाला रे? नऊ वाजून सहा मिनिटं रात्रीचे झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी भरपूर भीम अनुयायी इथे जमलेले आहेत. माता भगिनी आपल्या आत्ताही ठिय्या मांडून बसलेल्या आहेत. आरोपीला शिक्षा करण्यासाठी त्यांची विनंती प्रशासनाला करत आहेत. प्रशासनाने देखील सर्व वाहतूक येथे बंद केलेली आहे. कोणत्याही प्रकारचे वाहन इथून जात नाही. सर्व रस्ते चौफेर त्यांनी बंद केलेले असल्यामुळे आपले सर्व भीमानुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी येथे पायथ्याशी बसलेले आहेत. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, या घोषणेने सर्व परिसर परिसर दुमदुमून गेलेला आहे. हेच ते संविधान आहे. या नराधमाने मनुस्मृतीच्या पालन करणाऱ्या एका कुत्र्याने या मनुस्मृतीचे पालन करणाऱ्या एका कुत्र्याने या संविधानाचे विडंबना केलेली आहे.
सर्व परिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जय घोषाने येथे दुमदुमत आहे. आपल्या माया बहिणी आत्ताही रस्त्यावर बसलेल्या आहेत.
सगळीकडेच होतं उद्या. गाड्या बंद काय करते?
गाड्या चालू आहेत, गाड्या.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन त्रिवार. थांब थांब थांब.